Tujhyat Ram majhyat ram Sarawbhuti Ram रे. जगात करीतो कामच केवळ कुणी वेगळा नाही रे. जगात करीतो कामच वेगळा कोणी वेगळा नाही रे. विश्वातील या कणाकणातून रामच भरला आहे रे. विश्वाच्या या कणाकणातून रामच भरला आहे रे. काळातील या क्षणाक्षणातून रामच केवळ आहे रे. काळाच्या या क्षणाक्षणातून रामच केवळ आहे रे. विश्व चालती काळ वेळ ही रामाची अंकित रे. विश्व चालती काळ वेळ रामाची वेळ अंकित रे. जगात करीतो कामच वे केवळ कुणी वेगळा नाही रे. Tujhyat Ram majhyat ram Sarawbhuti Ram रे. जगात करीतो कामच केवळ कुणी वेगळा नाही रे. संशय सोडून सगळे आता राम नाम तुम्ही घ्या रे. संशय सोडून सगळे आता राम नाम तुम्ही घ्या रे. तारील तुम्हा सर्वामधून अन्य ठेवा भाव रे. तारील तुम्हा सर्वामधून अन्य ठेवा भाव रे. अमोल दुर्मिळ आयुष्याचा नका करू तुम्ही नास रे. अमोल दुर्मिळ आयुष्याचा नका करू तुम्ही नास रे. जगात करीतो कामच केवळ कुणी वेगळा नाही रे. Tujhyat Ram majhyat ram Sarawbhuti Ram रे. जगात करीतो कामच केवळ कुणी वेगळा नाही रे. सागरातले मौतिक जैसे मौलिक त्याचे तेज रे. सागरातील मौतिक जैसे मौलिक त्याचे तेज रे. मानव तैसे दिव्य अलौकिक झाकळलेले पुरे पुरे. मानव जैसे दिव्य अलौकिक झाकळलेले पुरे पुरे. प्रभू कार्य करे गुंफून सगळे करूया सार्थक खरे कुरे. प्रभू कार्य करूया गुंफून सगळे करूया कार्य खरे कुरे. जगात करीतो कामच केवळ कोणी वेगळा नाही रे. जगात करीतो कामच केवळ कोणी वेगळा नाही रे. Tujhyat Ram majhyat ram Sarawbhuti Ram रे. जगात करीतो कामच केवळ सर्व भूती राम रे. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे प्रभू कार्य आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.